नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे Marathi katta या चॅनलवरती आपलं स्वागत करतो. आत्ताच लाडकी बहीण योजनेचे जे आहे तिसरा टप्पा पडलेला आहे बऱ्याच जणांना, परंतु बऱ्याच जणांना हे टप्पा पडलेले नाही आहेत. म्हणजे ज्यांनी फॉर्म भरले होते ऑगस्ट मंथ मंथमध्ये किंवा सप्टेंबर मंथमध्ये, तर त्यांना अजूनही कसल्याही प्रकारचा कोणताही हप्ता पडलेला नाही आहे. तर काय चुका झालेल्या आहेत किंवा कोणत्या कारणांमुळे नाही का हा हप्ता पडलेला नाही आहे, त्याचे कारणं जाणून घ्या. कारण त्या कारणं सर सापडले तुम्हाला तर त्याच्यानंतर तुम्ही ते नीट करून पुढे आणखीही फॉर्म भरण्याची तुम्हाला ही संधी येऊ शकते. ठीक आहे, तर चला जाणून घेऊया आपण हे अकरा कारणं जे महत्त्वपूर्ण आहेत ते समजून घ्या आणि ते चेक करा, जेणेकरून तुम्हाला पुढेही तुम्हाला वापस फॉर्म भरता येईल. चला तर बघूया हे अकरा कारणं कोणते आहेत, सुरू करूया. तर मंडळी, पहिलं जे कारण आहे, नोंदविणारे नाव व आधार कार्ड वरील नाव यात फरक आहे. ठीक आहे, तुम्ही जे आधार कार्ड नाही का दिलेलं आहे आणि आधार कार्डसोबत जे नाव आहे ह्याच्यात जर तफावत असेल तरही तुमचं रिजेक्ट होऊ शकतं. ठीक आहे, तर दोन नंबरचा जो मुद्दा आहे, अर्जदार मुलींचे वय एकवीस ते पासष्ट वयोगटात बसत नाही. म्हणजे ज्यांचं वय हे एकवीसच्या आधी आणि पासष्टच्या नंतर असेल असे लोक यासाठी किंवा अशा मुली ज्या आहेत त्या यासाठी पात्र नाही आहेत. तर तुमचं वय बसतंय का नाही हे तुम्ही एकदा चेक करून घ्या. थर्ड रिझन जे आहे, अर्जदार महिलेचा पत्ता आधार कार्डनुसार नाही. हा हा प्रॉब्लेम कॉमन आहे, बऱ्याच जणांसोबत झालेला आहे. जे आधार कार्ड आहे त्याच्यावरती जो पत्ता असतो तुमचा आणि तुम्ही जो टाकतात तर त्याच्यामध्ये जर तफावत असेल तरीही तुमचं नाही का जो अर्ज आहे तो हे कॅन्सल होऊ शकतो. नंबर चार जे आहे, अर्जदार महिलेचे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, पंधरा वर्षापूर्वीचे राशन कार्ड आणि पंधरा वर्षापूर्वी मतदान कार्ड यापैकी कोणतंही एक कागदपत्र जोडलेलं नाही किंवा चुकीचं जर जोडलं असेल तरीही कॅन्सल होण्याची संभावना जास्त आहे. नंबर पाच, आधार कार्ड क्रमांक चुकीचा नोंदवलेला आहे. हे बघून घ्या तुम्ही, आधार कार्ड कोणता तुम्ही जे नंबर आहे तुमचा तो बरोबर आहे का चुकीचा आहे. नंबर सहा, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे दोन पॉईंट पाच पेक्षा अधिक आहे का, म्हणजे दोन पॉईंट पाच लाखापेक्षा अधिक आहे का, हे एक तुम्ही चेक करून घ्या. नंबर सात, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असल्याचे प्रमाणपत्र किंवा केसरी राशन कार्ड व पिवळे राशन कार्ड जोडलेले नाही, या कारणापैकी एक तुमचा असू शकते. नंबर आठ, बँक खात्याचा तपशील म्हणजेच खातेधारकाचं नाव, बँकेचे खाते क्रम नाव, बँक खाते क्रमांक किंवा I F C code हे ज याच्यामध्ये जर काही चुकलं असेल तरीही तुम्हाला पो पैसे हे जे आहेत ते पोहोचणार नाही. बँक खाते आधार लिंक नाही, हे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झालेला आहे की बऱ्याच महिलांचे हे बँक खाते जे आहे ते आधारला लिंक नाही, म्हणजे सीड करण्यात आलेलं नाही आहे किंवा त्यांच्या आधारला आणि बँक खात्याला जो मोबाईल नंबर आहे तो एकसारखा नाही आहे. तर हे सगळ्यात मोठा नववा प्रॉब्लेम, नऊ नंबरचा जो प्रॉब्लेम आहे तो तुम्ही नीट करून घ्या.
नंबर दहा, अर्जदाराने हमीपत्र दिलेले नाही अथवा हमीपत्रात त्रुटी आहे. ठीक आहे, तुम्ही जर अर्ज प हमीपत्र जे मागवलेले आहे आपल्याला ते जर दिलं नसेल किंवा त्याच्यात काही त्रुटी लिहिलं राहिली असेल तुमच्या बॉक्समध्ये टिक करण्यामध्ये, तर त्याचंही कारण असू शकतं की तो तुमचा कॅन्सल झालेला आहे. कुटुंबातील एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने योजनेचे यापूर्वी लाभ घेतलेला आहे. म्हणजे तुमच्या राशन कार्डवरती तुमच्या सगळ्या कुटुंबातील सदस्यांचे नावं असतात. जर कोणी अविवाहित महिला असेल घरामध्ये आणि त्यांनी ऑलरेडी त्याचा लाभ घेतला असेल योजनेचा, तर बाकीच्यांना तो लाभ घेता येणार नाही. तर या प्रकारे बघा तुम्ही, कारण हे सगळं अकरा जे मुख्य कारणं आहेत हे तुम्ही चेक करून घ्या. या कारणांमुळेच जे मॅक्सिमम आहेत किंवा जास्तीत जास्त जे अर्ज आहेत ते रिजेक्ट झालेले आहेत. तसेच या व्यतिरिक्तही काही कारणं असू शकतात जेणेकरून तुमचा जो अर्ज आहे तो रिजेक्ट झालेला आहे. तर मंडळी, ह्या अकरा कारणांमुळे नाही का तुमचा फॉर्म रिजेक्ट हो झालेला होऊ शकतो. ठीक आहे, तुम्हाला हे सर्व चेक करायचं आहे आणि चेक केल्याच्या नंतर जे याच्यासाठी पात्र आहेत त्यांना पुन्हा एकदा संधी येऊ शकते याच्यामध्ये भरायला फॉर्म. ठीक आहे, तो कोणत्या पद्धतीने असेल, ऑफलाईन असेल, ऑनलाईन असेल, जाणून घेण्यासाठी चॅनलवरती बनून राहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने ही योग्य माहिती लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.